नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका महत्त्वाच्या क्षणावर बोलणार आहोत. अध्याय पहिला, श्लोक सातवा.
हो, कुरुक्षेत्रावरची ती वेळ, युद्धाच्या अगदी सुरुवातीची.
अगदी. दुर्योधन नुकतंच पांडवांचं सैन्य बघून आलाय आणि आता तो थेट द्रोणाचार्यांशी बोलतोय.
हम्म.
तर आज आपण याच श्लोकावर, म्हणजे भगवद्गीतेतील दुर्योधनाच्या त्या सैन्य वर्णनावर थोडी सखोल चर्चा करूया. बघूया यातून काय काय उलगडतं.
नक्कीच.
तर काय म्हणतो दुर्योधन? श्लोक असा आहे, अस्माकं तु विशिष्ठा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थम तान ब्रवीमि ते.
हो. बरोबर.
याचा सरळ अर्थ घेतला तर तो म्हणतोय, हे द्विजोत्तम म्हणजे श्रेष्ठ ब्राह्मण द्रोणाचार्य, आमच्याकडचे जे खास योद्धे आहेत ना, जे माझ्या सैन्याचे नायक आहेत, त्यांची नावं ऐका.
हां.
तुम्हाला माहितीसाठी सांगतोय.
म्हणजे एक प्रकारे लिस्ट द्यायला सुरुवात करतोय.
हो, वरवर पाहता तरी तसंच वाटतंय, पण यात काही विशेष आहे का? खास करून ते द्विजोत्तम संबोधन. काय वाटतं?
आहे ना, नक्कीच आहे. द्विजोत्तम म्हणजे ब्राह्मणांमध्ये उत्तम. द्रोणाचार्य गुरु आहेत, योद्धे आहेत, पण मुळात ब्राह्मण आहेत.
अच्छा.
तर दुर्योधन त्यांना असं संबोधतो, यात वरकरणी आदर दिसतो, पण कदाचित यात एक सूक्ष्म राजकारण पण असू शकतं.
हं. राजकारण? कसं काय?
म्हणजे बघा, एकीकडे तो त्यांच्या ज्ञानाला मान देतोय, पण दुसरीकडे त्यांना त्यांच्या ब्राह्मणत्वाची आठवण करून देऊन युद्धाच्या कर्तव्यापेक्षा कदाचित त्यांच्या मूळ वर्णावर तर फोकस नाही करत.
हां. ओ, म्हणजे त्यांना भावनिक साद घालून आपल्या बाजूने पक्क करण्याचा प्रयत्न.
अगदी, किंवा निदान त्यांची निष्ठा पक्की राहावी हा हेतू असू शकतो. हे फक्त एक औपचारिक संबोधन नाहीये.
बरोबर, म्हणजे ही फक्त नावांची यादी नाही, ही एक मानसिक खेळीची सुरुवात असू शकते.
हो ना, आणि यातून दुर्योधनाची मानसिकता पण लगेच कळते. पांडवांच्या सैन्य बघून कदाचित तो थोडा अम, काय म्हणतात त्याला, हलला असेल.
हां, असू शकतं.
म्हणून लगेच त्याला स्वतःच्या सैन्याची ताकद दाखवायची गरज वाटली. द्रोणाचार्यांना इम्प्रेस करायचंय, खात्री द्यायची की आपली बाजू किती मजबूत आहे.
खरंय, तो धर्माबद्दल, नीतिमत्तेबद्दल काही बोलत नाहीये इथे.
नाही, अजिबात नाही. त्याचा भर आहे सैन्याच्या संख्येवर, योद्ध्यांच्या नावावर, फिजिकल स्ट्रेंथवर.
हम्म, ही युद्धाची सुरुवातच तो अशा भौतिक शक्ती प्रदर्शनाने करतोय, हे खूप महत्वाचं निरीक्षण आहे.
अगदी. आणि हे फक्त ट्रेलर आहे.
हम्म.
यानंतर तो जी नावं घेतो ना, म्हणजे पुढील श्लोकांमध्ये, त्यात पण त्याचा क्रम, त्याची निवड, ती सुद्धा खूप काही सांगून जाते.
हम्म. हो. हम्म. म्हणजे कोणाला तो आधी महत्त्व देतो?
बरोबर. कोणाचा उल्लेख आधी करतो, कोणाचा नंतर, यातून त्याचा आत्मविश्वास दिसतो की त्याची चिंता, हे कळू शकतं.
उदाहरणार्थ, पितामह भीष्मांसारख्या ज्येष्ठांआधी तो इतरांची नावं घेतो का?
हो, किंवा स्वतःच्या खास मर्जीतील लोकांचा उल्लेख आधी करतो का, यातून त्याचा प्रायोरिटीज, त्याच्या मनातल्या भीतीसुद्धा दिसू शकतात.
वा, म्हणजे हा एक श्लोक आणि त्यानंतरची यादी हे फक्त सैन्याची गणना नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हे दुर्योधनाच्या मनात काय चाललंय, त्याचं धोरण काय आहे, त्याची मानसिक स्थिती काय आहे, याचं प्रतिबिंब आहे.
परफेक्ट. हा श्लोक म्हणजे एक खिडकी आहे जी दुर्योधनाच्या युद्धाच्या सुरुवातीच्या विचारांमध्ये उघडते. तो सामर्थ्य दाखवून कंट्रोल मिळवायचा प्रयत्न करतोय.
त्याला दाखवून द्यायचंय की माझ्या बाजूने लढणारे किती महान आहेत. जणू काही नावांची संख्या आणि प्रसिद्धीच विजयाची गॅरंटी आहे.
बरोबर, जणू काही तीच गोष्ट महत्वाची आहे.
खरंच एका साध्या वाटणाऱ्या श्लोकात किती अर्थ दडलेला आहे.
तर आपण आज पाहिलं की हा श्लोक म्हणजे अध्याय एक श्लोक सात हा फक्त दुर्योधनाने दिलेली योद्ध्यांची लिस्ट नाही.
नाही.
त्या द्विजोत्तम संबोधनामागे काय असू शकतं, स्वतःच्या ताकदीवर त्याचा भर आणि पांडवांचं सैन्य पाहिल्यानंतरची त्याची ही प्रतिक्रिया.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी दुर्योधनाची मानसिकता आणि युद्धाकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन स्पष्ट करतात. त्याचा भर भौतिक शक्ती आणि मानसिक दबावावर जास्त आहे.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार.
हा, सांगा ना.
दुर्योधनाने स्वतःहून पुढाकार घेऊन ही यादी सांगायला सुरुवात केली द्रोणाचार्यांना. भीष्म किंवा द्रोणांसारखे अनुभवी नेते असताना त्यांच्यावर पूर्ण विश्वास न दाखवता त्याला स्वतः हे प्रदर्शन करण्याची गरज का वाटली असेल?
बरोबर.
हा त्याचा आत्मविश्वास होता की एक प्रकारची असुरक्षितता?
की किंवा आपल्या बाजूच्या या महान योद्ध्यांच्या निष्ठेबद्दल त्याच्या मनात कुठेतरी एक बारीकशी शंका होती.
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच.
यावर विचार करायला हरकत नाही.